वळूयात पुढच्या बातमीकडे. एसआयटी मधून दोघांना हटवलेलं आहे. संतोष देशमुख हत्येप्रकरणी ही मोठी अपडेट समोर येते. पीएसआय महेश विघ्ने आणि पोलीस मनोज वाघ यांची उचलबांगडी करण्यात आली आहे. एसआयटी मधून दोघांना हटवण्यात आलेलं आहे. याबाबतचं एक ट्विट जितेंद्र आव्हाड यांनी केलेलं होतं. अंजली दमानिया यांनी देखील याबाबतचं एक ट्विट केलं आणि त्यानंतर आता एसआयटी मधून दोघांना हटवण्यात आलेलं आहे. संतोष देशमुख हत्येप्रकरणी ही मोठी अपडेट समोर येते. पीएसआय महेश विघ्ने आणि पोलीस मनोज वाघ यांची उचलबांगडी झालेली आहे. देशमुख हत्या प्रकरणानंतर दोन पोलिसांची उचलबांगडी करण्यात आलेली आहे. एसआयटी मधून दोघांना हटवण्यात आलेलं आहे. एसआयटी स्थापन राज्य सरकारने केली आणि ह्या एसआयटी मध्ये दोन पोलिसांचे वाल्मिक कराडसोबतचे फोटो हे जितेंद्र आव्हाड आणि अंजली दमानिया यांनी ट्विट केल्यानंतर आता एसआयटी मधून दोघांना हटवण्यात आलेलं आहे. आणि या सगळ्या संदर्भात सविस्तर माहिती जाणून घेऊया. उद्धव मोरे आपले प्रतिनिधी जोडले गेलेले आहेत. उद्धव, एसआयटी मधून दोघांना हटवण्यात आलेलं आहे. याआधी वाल्मिक कराड सोबतचे हे दोन पोलिसांचे फोटो होते जे ट्विट जितेंद्र आव्हाड आणि अंजली दमानिया यांनी केलेले होते आणि त्यानंतर ही उचलबांगडी करण्यात आली आहे. उद्धव,
नक्कीच, कारण की हे जे दोन कर्मचारी आहेत ते गणेश विघ्ने पी एस I आहेत एल सी बी मधले, त्यांची एस I T मध्ये नियुक्ती करण्यात आली होती. मात्र हे एस I T कडे वर्गच झाले नव्हते आतापर्यंत आणि आता या एस I टीच्या तपासामध्ये त्यांना समावेश त्यांचा होणार नाहीये. एस I टीच्या तपासापासून त्यांना जे आहे ते बाजूला ठेवणार आहे. ते एस I T पथकामध्ये रुजू होण्याआधीच जे आहे ते त्यांना या एस I टीच्या तपासापासून बाजूला ठेवण्याचा निर्णय जो आहे तो सरकारकडून घेण्यात आलेला आहे. जितेंद्र आव्हाड असो, अंजली दमानिया असो यांनी या सगळ्या संदर्भामध्ये आक्षेप नोंदवला होता. वाल्मिक कराड सोबत जे पी एस I आहेत विघ्ने त्यांचा फोटो व्हायरल झाला होता, त्यामुळं त्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या पुढे आल्यात आणि आता एस I T तपासातून ह्या दोन कर्मचाऱ्यांना बाजूला ठेवण्यात आले.
अगदी उद्धव, ह्या दोन जणांना या दोन जणांची उचलबांगडी केल्यानंतर एसआयटी मध्ये अजून दोन जणांची वर्णी लागण्याची शक्यता आहे. यामध्ये कोण पोलीस येण्याची शक्यता आहे, याबाबतची काही माहिती समोर आली आहे का?
नक्कीच स्थानिक पोलिसांची मदत या सगळ्या एस I T तपासाला लागणार आहे. त्यामुळेच पथकामध्ये स्थानिक पोलिसांची या ठिकाणी नेमणूक केली होती.
अगदी
त्यामुळे या ठिकाणी प्रश्नचिन्ह निर्माण झाला होता.
अगदी
आता एस I T अत्यंत बारीक पद्धतीने निवड प्रक्रिया राबवणार आहे. तेजस.
अगदी धन्यवाद उद्धव, आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. बातमी संदर्भातले अपडेट जाणून घेऊ.